सकाळी पंधरा मार्चचा दिवस. गोविंदपुराच्या विनायकनगर रस्त्यावरील एका लॉजमध्ये एक घटना घडली जी कधीही विसरणे कठीण होईल. एक साधी भेट, एक सामान्य प्रेमकहाणी आणि एक असा शब्द जो जीवाचा अंत ठरवू शकतो. काय घडलं आणि त्यामागे असलेली गडबड काय होती? एक अनपेक्षित वळण घेत एका तरुणाचं जीवन संपलं आणि त्यामागचं सत्य कोणाच्याही अंदाजापलीकडचं होतं. या विचित्र घटनेचं पूर्ण सत्य जाणून घेतल्यावर आपला विश्वासच बसणार नाही. एका साध्या वादातून एका महिलेच्या एका शब्दाने तरुणाचा जीव घेतला आणि त्या शब्दाच्या पार्श्वभूमीवर समोर येणारं सत्य शॉकिंग आहे. आपल्याला काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊयात. दोन महिन्यातून एकदा भेटण्याचा योग आला. कंपनीतून सुट्टी घेतल्यावर लॉजवर गेले आणि नेमके शरीरसंबंध चालू असताना मध्येच बाईने प्रियकराला असं काही बोलून दिलं ज्यामुळे तरुणाने रागाच्या भरात जे पाऊल उचललं ते नक्कीच अंगाला काटा आणणारं आहे. पंधरा मार्चला अनैतिक संबंधातून घडलेली ही विचित्र घटना गोविंदपुरा येथून विनायकनगर रस्त्यावर असलेल्या स्टार फॅमिली हॉटेलमधून समोर आलेली आहे. वनिता वर्मा वय तीस व राजेश सोनफळे वय सव्वीस या दोघांचे प्रेमसंबंध आहे. दोघेही एम I D सीमध्ये एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करतात. पंधरा मार्चला ते लॉजवर भेटण्यासाठी गेले. संपूर्ण बातमी अशी आहे की शरीरसंबंध चालू असताना सदरील महिला वनिता हिने राजेशला एक असं वाक्य बोलून दिलं जे ऐकून राजेश या तरुणाने कोणताही विचार न करता थेट हाताची शीर कापून घेतली. घाटी रुग्णालयात उपचार चालू असताना या तरुणाचा मृत्यू झाला. पण ती महिला असं काय बोलून गेली ज्याने राजेश या नवतरुण तरुणाने थेट आपल्या हातानेच जीवन संपवलं. जेव्हा वनिता या महिलेला ताब्यात घेण्यात आलं आणि त्यावेळी लॉजवर काय घडलं असं विचारण्यात आलं तर वनिता या महिलेनं असं उत्तर दिलं की त्यावेळी फक्त आमचा संबंध चालू होता आणि मी फ मी फक्त एकच शब्द बोलले, तुझ्यात तेवढा दम नाही. आणि मग राजेश हा प्रचंड रागात आला, मला मारहाण केली, नंतर वॉशरूमला गेला आणि काही वेळातच राजेश हा शौचालयातून जोरजोराने ओरडायला लागला. मी पटकन रूममधून बाहेर निघून काही लोकांना सोबत घेऊन आले. तोपर्यंत राजेशचा आवाज शांत झाला, पण आतून दरवाजा लॉक होता. बाहेरून खूप वेळा आवाज दिल्यानंतरही राजेश हा कोणताही उत्तर देत नव्हता. चार ते पाच लोकांनी मिळून दरवाजा तोडला तर राजेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता व बेशुद्ध अवस्थेत होता. आम्ही पाहतो तर त्याने हाताची शीर कापलेली होती. त्याला दवाखान्यात नेण्यात आले. आता हे तर फक्त महिलेच्या सांगण्याप्रमाणे होतं, पण जेव्हा घाटी रुग्णालयात डॉक्टरांनी तपासलं आणि राजेशला मृत घोषित केलं, खूपच जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्याने राजेशचा जीव गेला हे स्पष्ट करण्यात आलं.
घाटी रुग्णालयाबाहेर लोकांचा जमाव एकत्र झाला. राजेशच्या घरची लोक पोहोचली, पण नेमकी हा काय प्रकरण त्यांच्याबद्दल कोणालाही कल्पना नव्हती. सगळीकडे बोंबाबोंब झाली. पोलिसांच्या मध्यस्थीने प्रकरण शांत करण्यात आलं व लॉजवर काम करत असलेल्या लोकांकडून हे सत्य उघड झालं, कारण तीच लोक राजेशला घेऊन आली होती. त्यांनी स्वतः पोलिसांना वनिता या महिलेबद्दल सांगितले. संध्याकाळी सात वाजता ते लॉजवर आले होते. आत काय घडलं हे ती महिला सांगू शकेल. त्यानंतर महिलेला ताब्यात घेऊनच आत्महत्येचं कारण काय आहे हे समोर आलं. तर अशा प्रकारे या संपूर्ण घटनेला वळण आलं. बाईचा तो शब्द मयत राजेशच्या जिव्हारी लागला आणि त्यातूनच त्याने आपला शेवट केला. सदरील महिला वनिता ही विवाहित आहे. राजेशसोबत तिचे अनैतिक विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. अगदी किरकोळ कारणातून त्याने त्याचा जीव संपवला. खरं तर अनैतिक संबंधातून अशाच विचित्र घटना सध्या दिवसेंदिवस कानी पडत आहेत. हे नक्कीच दुर्दैव. आजच्या काळात महिलांचे विवाहबाह्य अनैतिक संबंध ही एक कॉमन गोष्ट झालेली आहे. विवाहित महिला आणि तरुण मुलं आणि त्यांचं प्रेम हे जणू समीकरणच जुळलं. राजेश हा सुद्धा पंचवीस वर्षीय अविवाहित तरुण होता. आता यात राजेशचा बालिशपणा समजावा की खरं प्रेम, कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. या घटनेतून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. जीवनात असं कोणताही निर्णय घेताना आपला राग आणि भावना पूर्णपणे नियंत्रित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. प्रेम जरी शक्तिशाली असलं तरी त्यात परस्परांचा आदर आणि समजूतदारपणा असावा लागतो. एक शब्द किंवा एक क्षणाचा राग आपले जीवन उलथून टाकतो. म्हणूनच कुठल्याही परिस्थितीत संयम ठेवावा आणि शांतीने विचार करून निर्णय घ्यावे. जीवनात कोणताही वाद किंवा द्वेष इतका गंभीर असू नये की त्यातले परिणाम कधीच परत न येणारे असू शकतात. धन्यवाद.